नमस्कार मंडळी, मी एकनाथ वाघमोडे आणि आपण पाहता ekka1news. Ashok Chhotulal Sharma नावाचा एक ज्योतिषी वडूज पोलिसांनी नामदार जयकुमारगोरे खंडणी प्रकरणात अटक करून आणलेला आहे. पूर्व दिल्लीमधून त्याला ताब्यात घेतल्यानंतर त्याला ताब्यात नेमकं कसं घेतलं, कशा प्रकारे त्याला पकडलं किंवा त्याचा या प्रकरणाशी नेमका काय संबंध आहे, या एकूणच घटनेचं इतिवृत्त जाणून घेण्यासाठी आपण वडूज पोलीस ठाण्यात आलेलो आहोत. वडूज पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे हेच नामदार जयकुमारगोरे खंडणी प्रकरणाचे तपास अधिकारी म्हणून काम पाहत आहेत. तर त्यांच्याकडून आपण या घटनेचा सारांश आणि अ, इतिवृत्त जाणून घेणार आहोत. नामदार जयकुमारगोरे खंडणी प्रकरणात आता तुम्ही एक ज्योतिषी दिल्लीवरून पकडून आणला, काय म्हणजे अ, तो कसा सापडला, कुठं सापडला, काय संबंध या कोण प्रकरणाशी? या
गुन्ह्याच्या तपासादरम्यान आरोपी नामे अशोक शर्मा आणि मोबाईल नंबर या दोन गोष्टी आम्हाला प्राप्त झाल्या होत्या. त्यावरून आम्ही त्याचे तांत्रिक सर्व डिटेल्स म्हणजे प पूर्वीचे जे आरोपी आहेत त्यांच्या मोबाईलचा डाटा रिकवर केला आणि त्या डाटामधून त्या आम्हाला दिल्लीचं एक लिंक मिळाली. त्या लिंकच्या आधारे त्याला आणखी डीपमध्ये जाऊन त्या ठिकाणी अशोक छोटेलाल शर्मा त्या व्यक्तीचा पूर्ण ॲड्रेस प्राप्त करून घेतला आणि त्याला दिल्ली, नवी दिल्ली येथील लक्ष्मीनगर पोलीस स्टेशनच्या पोलिसांची मदत घेऊन त्याला दिल्लीपासून पूर्वेकडे असलेल्या एका प्रेमानंद आश्रम, प्रेमानंद स्वामीजींच्या आश्रमाच्या भक्त निवासामधून आम्ही त्याला ताब्यात घेतलेलं आहे.
एकूणच या प्रकरणाशी त्याचा नेमका संबंध काय?
या प्रकरणामधील जे आरोपी आहेत चारुशीला शिवाजीराव मोहिते या महिलेला त्यांनी त्याबाबत प्रोत्साहित केलेले आहे, मोटिवेट केलेले आहे, अपप्रेरणा दिलेली आहे व्हॉट्सअप कॉलद्वारे, व्हिडिओ कॉलद्वारे, त्याचबरोबर नॉर्मल कॉलद्वारे देखील त्यांना वेळोवेळी याबाबत त्यांच्या दोघांमध्ये आपसात डिस्कशन झालेलं आहे आणि खंडणीची रक्कम कधी स्वीकारायची, काय स्वीकारायची, तिची शुभ वेळ कोणती असेल, कोणती वेळ आपल्यासाठी उचित राहील जेणेकरून आपण पोलीसच्या सापळ्यामध्ये अडकणार नाही, या अनुषंगाने त्यांच्या दोघांचं फार महत्त्वपूर्ण डिस्कशन झालेलं आहे, जे की आमचा पुराव्याच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण आहे, तपासाच्या दृष्टिकोनातून. त्या आधारे म्हणजे टेक्निकल एव्हिडन्सच्या आधारे सबळ पुरावे हस्तगत झाल्यानंतर आम्ही त्याला दिल्लीपासून पुढे एकशे ऐंशी किलोमीटरच्या परिसरातून ताब्यात घेतलेलं आहे.
एकूणच ज्योतिषाला त्याचं भविष्य पुढचं कळलं नाही, त्यानं अ, त्या महिलेला प्रवृत्त केलं. तुम्ही लोकांना याच्या माध्यमातून काय सल्ला द्याल?
लोकांना या माध्यमातून मी हे सांगेल की श्रद्धा असावी, परंतु अंधश्रद्धा नसावी. भविष्य हे आपल्या कर्तृत्वावर असतं किंवा आपल्या काय म्हणतात ना मनगटाच्या ताकदीत किंवा कर्तृत्वावरच असलं. आपला वर्तमान काळात किती आपण कार्यरत आहोत किंवा किती प्रयत्नशील आहोत, किती प्रयत्नाची पराकाष्ठा करत आहोत, त्यावरच आपलं भविष्य हे उज्ज्वल आहे किंवा आपलं भविष्य हे अंधकारमय आहे, हे आपल्या आपल्या कर्मावर पूर्णतः आधारित आहे. आता ज्योतिषशास्त्र हा विषय वेगळा आहे, त्याबद्दल मला काही टीका टिप्पणी या ठिकाणी मी करू शकत नाही.
तो एक ज्ञानाचा भाग आहे आणि जो ज्याचा त्याचा विषय आहे. परंतु प्रत्येकाने सावध, सजग आणि सतर्क राहणे आणि सत्सद्विवेकबुद्धीचा वापर वापर करणे आणि विज्ञाननिष्ठ असणे हे मला वाटतं अत्यंत महत्त्वाचं आहे माझ्या दृष्टिकोनातून. बाकीचं आता शेवटी कोणाही कसं वागावे हे आपल्या हातात नाही, परंतु हा मी जे काही या ठिकाणी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की प्रत्येकाने विचारपूर्वक कृती केली पाहिजे, जेणेकरून ती कृती ही अपराधी स्वरूपाची किंवा शिक्षा शिक्षापात्र नसावी.